नमस्कार, या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. सध्याच्या घडीला अमेरिकेमध्ये एकच चर्चा आहे की डोनाल्ड ट्रम्प या राष्ट्राध्यक्षांशी पंगा घेतलेले एलॉन मस्क किती दिवस हा वाद चालू ठेवणार आहेत. एका बाजूला एलॉन मस्क विरुद्ध डोनाल्ड ट्रम्प अशा पद्धतीची लढाई होतीये, तर दुसऱ्या बाजूला अमेरिका फर्स्ट अशी घोषणा देऊन सत्तेवर आलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांनी इतर संपूर्ण जगाशी जणू काही पंगा घेतलाय. त्यांचे काही खास निर्णय हे भारताशी आणि भारताच्या लोकांशी थेट परिणाम करणारे ठरतायत. त्यातला विद्यार्थ्यांच्या बाबत शिक्षणाच्या अनुषंगाने घेतलेला निर्णय असो की टेरिफचा. आजच्या या चर्चेत आणि या घडीला आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आहेत. त्याचबरोबर समुपदेशक या नात्यानं आपल्याला परिचित असलेले निलेश कराळे सर आहेत. या दोघांचं चर्चेत स्वागत. मला पटकन मुद्द्याला हात घालत आधी देवळाणकर सरांना विचारायचंय, शैलेंद्रजी, ज्या पद्धतीनं डोनाल्ड ट्रम्प यांची पावलं पडतायत ती पाहता 2-3 मुद्द्यांवर आपण टप्प्याटप्प्यानं चर्चा करू आणि पहिल्या मुद्द्यात तरी स्वाभाविकरित्या विद्यार्थ्यांना देण्यात येणारे व्हिसा याबाबत ट्रम्पचं धोरण हे भारतात चिंता निर्माण करणारं ठरतंय का?
नाही प्रसादजी, नक्कीच आहे. भारतात हे चिंता निर्माण करणार आहे. मला असं वाटतं की खरं तर हार्वर्ड विद्यापीठामध्ये जे अकॅडमिक सेशन आता ऑगस्ट सप्टेंबर पासून सुरू होईल, त्यासाठी जे शेड्यूल इंटरव्ह्यूज आहेत ते तर पुढे चालू राहतील, परंतु त्या संदर्भात ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इंटरव्ह्यूसाठी अप्लिकेशन केले ते सगळं होल्ड करण्यात आले संपूर्ण जगभरातनं. खरं तर ही सगळ्या जगावरती परिणाम करणारी आहे. मात्र याची सर्वाधिक चर्चा प्रसादजी आपल्याकडे भारतामध्ये मोठ्या प्रमाणावरती होतीये आणि ती चर्चा का होती हे पण जाणून घेणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. अमेरिकेमध्ये आजच्या घडीला साधारणतः 13 लाख विद्यार्थी हे अमेरिकेमध्ये परदेशी विद्यार्थी शिक्षण घेतात आणि त्यापैकी 3,37,000 हे भारतीय विद्यार्थी आहेत. आणि यामध्ये आपण साधारणतः जो पैसा अमेरिकन विद्यापीठांना देतो, जो भारतीय विद्यार्थ्यांकडनं दिला जातो, तो साधारणतः 8 अब्जपर्यंतचा हा पैसा आपण इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणावरती हा दिला जातो. त्यासाठी साधारणतः 2024 मध्ये 4 लाख पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी 39,000 कोटींचं कर्ज हे आपल्याकडच्या विद्यार्थ्यांनी घेतलं होतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अमेरिकन विद्यापीठांविषयी प्रचंड मोठी क्रेज आहे आणि ही क्रेज आहे मात्र सायन्स, टेक्नॉलॉजी, अभियांत्रिकी, व्यवस्थापन हे मी समजू शकतो, पण अलीकडच्या काळामध्ये अगदी BA करण्यासाठी देखील तिथं जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणावरती आहे.
जी
आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे म्हणजे सिंगल इंटेंडेड आणि ड्युअल इंटेंडेड व्हिसा जे अमेरिकेकडनं दिले जातात, या सिंगल इंटेंडेड व्हिसाजला नंतर ड्युअल इंटेंडेड म्हणजे शिक्षण पण आणि रोजगार पण, अशा दृष्टिकोनातनं हे प्रयत्न होतात.
ठीक
आणि त्यामुळे ज्या वेळेला डोनाल्ड ट्रम्पकडनं या स्वरूपाची घोषणा झाली त्यावेळेला स्वाभाविकपणे भारतीय विद्यार्थ्यांमध्ये या संदर्भामध्ये असुरक्षिततेचं आणि चिंतेचं वातावरण असणं हे अत्यंत स्वाभाविक होतं.
मला पटकन एक पुढचा मुद्दा आता न्यायचा आहे तो आपल्या सोबत असलेल्या समुपदेशक म्हणून परिचित असलेल्या कराळे सरांपर्यंत. नितेशजी, मला यावरचा खुलासा करा की अमेरिका ज्या पद्धतीनं भूमिका घेतीये, ज्या पद्धतीनं धोरणं बदलतीये, ते पाहता अमेरिकेत जाण्याऐवजी इतर देशांमध्ये गेलेलं बरं असं कुठेतरी विचारांती लोकांपर्यंत, पालकांमध्ये तुम्हाला ऐकायला मिळतंय का की लोक अद्यापही प्रथम पसंती अमेरिकेला, नंतर इंग्लंड, मग युरोपातले इतर देश आणि अगदी कुठेतरी चौथ्या, तिसऱ्या, पाचव्या टप्प्यावर रशियाचं नाव, असं काही घडतंय?
हो, बरेचसे विद्यार्थी अमेरिकेत जातात, कारण अमेरिकेतले आता जगातले 10 नामांकित युनिव्हर्सिटी घेतल्या तर त्याच्यातल्या 3 ते 4 युनिव्हर्सिटी अमेरिकेतल्या असतात आणि शिक्षण पद्धती चांगली असल्यामुळे बऱ्याचशा पालकांचा ओघ हा अमेरिकेत असतो. पण मला असं वाटते की जे अमेरिका धोरण आखत आहे एज्युकेशनच्या बाबतीत हे चुकीचं आहे. ते असं चुकीचं आहे का डोनाल्ड ट्रम्प सरकार आपल्या भारतासारख्या देशाले इतर आतंकवादी देशाच्या लाईनीत तर आपल्याला बसवत नाही आहे. कारण जर तुम्ही सोमालिया, कांगो, नायजेरिया सारख्या देशाला बॅन घालत आहे, त्याच्यात तुम्ही India लाही टाकत आहे, तर मग India ची क्रेडिबिलिटी किंवा भारताची काही इज्जत त्या अमेरिकेनं ठेवली का नाही? म्हणून याच्यावर भारत सरकारनं, भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं किंवा नरेंद्र मोदी साहेबांनी एक स्टँड घ्यायला पाहिजे, एक स्पष्ट भूमिका आपली आपण दाखवायला पाहिजे. जसं त्यांनी सांगितलं सरांनी का 8 अब्ज ठीक आहे रुपयाचा इयरली आपण त्यांना अमेरिकेला पेड करतो या एज्युकेशन जे विद्यार्थी घ्यायला जातात आणि बाहेर देशातून जे काही विद्यार्थी येतात जवळपास $44 बिलियन.
बर, कराळे सरांचा आवाज मध्येच गेलाय, काही तांत्रिक अडचणी येत आहेत असं दिसतंय. आपण त्यांना परत जोडून घेऊ, पण त्यांनी एक जो मुद्दा मांडला त्यानिमित्तानं देवळाणकरांना बोलतं करूयात. शैलेंद्रजी, पंतप्रधान मोदींनी यात हस्तक्षेप करावा, भूमिका घ्यावी अशी मागणी जर भारतीय पालक वृंद घेत असेल तर ती गैर आहे का?
एक महत्वाची बाब प्रसादजी लक्षात घ्या की हा कोणताही पर्टिक्युलरली भारताच्या अगेन्स्टमध्ये अमेरिकेचा हा स्टँड नाही आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातली मैत्री वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये गेल्या 20 वर्षांपासून सातत्याने विकसित होती आहे. अमेरिकेसाठी भारत हा अत्यंत महत्त्वपूर्ण देश आहे. त्यांच्या अनेक संरक्षण क्षेत्रामधल्या तंत्रज्ञानाचं हस्तांतरण देखील भारताला होतं आहे. विशेष म्हणजे आशिया खंडामध्ये चीनला काउंटरवेट म्हणून भारताला बढावा देणं, भारताला प्रोत्साहित करणं हे अमेरिकेचं ऑफिशियल धोरण गेल्या 20 वर्षांपासून आहे. त्यामुळे त्यांनी आता स्टुडंटच्या बाबतीमध्ये जो निर्णय घेतला त्यामागचं कारण प्रामुख्याने आपण लक्षात घ्या. अमेरिकेमध्ये 1952 साली एक कायदा करण्यात आला होता आणि त्या कायद्यानुसार अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांना हे अधिकार देण्यात आलेले आहेत की जर अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका पोहोचवणारं कोणतंही कृत्य परदेशी विद्यार्थ्यांकडनं होत असेल तर त्याच्यावरती त्या विद्यार्थ्यांचा व्हिसा जो आहे तो रद्द करण्याचा किंवा त्या विद्यार्थ्यांना परत पाठवण्याचा अधिकार हा अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांना दिला गेलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून अमेरिकेचे
बिलकुल, हा मुद्दा चर्चेतला महत्त्वाचा आहे आणि तो या चर्चेला एका वेगळ्या वळणावरही घेऊन जातोय. काळले सर, मगाशी बोलता बोलता आपण थांबलात, आपण तांत्रिक मुद्द्यावर म्हणजे तांत्रिक कारणानं तोडले गेलात, पण आता परत आपण जोडले गेलेले आहात. माझा आवाज येतोय आपल्याला नीट?
हो हो, येत आहे.
आत्ता जो एक तात्कालिक मुद्दा जन्माला आला तोही तितकाच महत्त्वाचा आहे की अमेरिका नवे नवे धोरणात्मक बदल का करतंय, कारण त्यांना आपल्या अंतर्गत सुरक्षेची काळजी लागली आहे. विद्यार्थ्यांच्या नावाखाली तिथे डाव्या विचारसरणीचा प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न नियोजनबद्ध रीतीनं जर कुठून होत असेल तर तो त्यांना नको आहे आणि म्हणूनच अनेक विद्यार्थ्यांची सोशल मीडिया अकाउंट्स पाहिली जात आहेत, त्यांचं विद्यापीठामधलं वागणं तपासलं जात आहे. अशा सगळ्या प्रकरणामध्ये भारत हस्तक्षेप कसा करू शकतो? तुम्ही थोड्या वेळापूर्वी अपेक्षा व्यक्त करत होतात पंतप्रधान मोदींनी हस्तक्षेप करावा, त्या अनुषंगानं मी आपल्याला विचारतोय.
नाही, जसं आता मोदी साहेबांनी भारतात त्यांना आणून मोठा प्रोग्राम घेतला, त्याच्या प्रचाराला गेले आणि एवढे क्लोज फ्रेंड आहे असे दाखवतात, तर माझं म्हणणं असं आहे का त्यांनाच एक फोन करून देशाचे पंतप्रधान आपली भूमिका, कारण काय होते की आपल्या भारतीय माल जो अमेरिकेत जात होता त्याच्यावर बी त्यांनी टेरिफ लावला, तेव्हाही आपण काही बोललो नाही. ऑपरेशन सिंदूर झाल्यावर सीज फायर करायची घोषणा ट्विटरवरून तिकडं डोनाल्ड ट्रम्प साहेब करतात, भारतातल्या लोकांना खबर नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर ॲपल बाबतचा निर्णय घेते का, ॲपलच्या ठीक आहे सीईओले सांगते का तुम्ही भारतात कंपनी टाकून नका करू. म्हणजे आपली अमेरिका नड्डी पिचकून राहिली तर देशाचे पंतप्रधान यावर काही बोलून नाही राहिले. म्हणून आपलं काहीतरी स्टँड असलं पाहिजे. एक देश म्हणून आपल्या देशाच्या मुलाचा भवितव्याचा विचार करून, त्याचा भविष्याचा विचार करून देशाच्या पंतप्रधान आणि अमेरिका बऱ्याचशा MNC, ठीक आहे, मल्टीनॅशनल कंपन्या भारतात वर्क करत आहे, ठीक आहे, आणि यांना भारत एक मोठं मार्केट आहे, त्याच्यामुळे ते आपल्या बाजूने डिसिजन घेणार, कारण का आपण बोलून नाही राहिलो, त्या बोलण्याचा ते एकदम फायदा घेऊन राहिले आणि आपण काहीतरी चांगलं स्टँड घेतलं.
ठीक आहे, बर, हा मुद्दा पटकन देवळाणकरांपर्यंत नेतो आणि एकदा त्याचा प्रतिवाद ऐकूयात. एका मिनिटाचा वेळ आहे. देवळाणकरजी, भारतानं आपल्या बाजारपेठेची ताकद ओळखावी आणि अमेरिकेचं नाक दाबावं अशी अपेक्षा आहे. ताज्या घडामोडीमध्ये ती अपेक्षा योग्य आहे का, लागू पडू शकते का, फलद्रूप होऊ शकते का?
प्रसादजी, प्रामुख्याने लक्षात घ्या, अमेरिकेचं कुठलंही टार्गेट हे भारत नाहीये. त्यांना भारताला टार्गेटही करायचं नाही. आपण दोन्ही लोकशाहीवादी देश आहोत. दोघांमधले अनेक गोष्टींमध्ये दोघांमध्ये हितसंबंधांची परस्पर व्यापकता आहे. अमेरिकेचं मुख्य टार्गेट हे चायना आहे. त्यामुळे ज्या उघड पद्धतीने त्यांनी विद्यार्थ्यांच्या बाबतीत देखील चायनीज विद्यार्थ्यांचा स्पष्टपणे उल्लेख करून त्यांनी हा भाग केलेला आहे. याच्यातला मूळ पार्ट असा असतो की साधारणतः जे हार्वर्ड विद्यापीठ आहे त्याच्यामध्ये 27% जे परदेशी विद्यार्थी असतात, साधारणतः 7,000 ही संख्या येते, यांचे एकूणच त्यांच्या बाबतीतली जी बायोग्राफिकल इन्फॉर्मेशन आहे ती घेण्याचा अधिकार अमेरिकन सरकारला आहे, जो 1952चा कायदा त्यांना देतो आहे. आणि हे लक्षात घेणं गरजेचं की त्यांनी पर्टिक्युलरली ज्या विद्यार्थ्यांविषयी आक्षेप घेतलाय ते प्रामुख्याने प्रो पॅलेस्टाईनी आहेत, अँटी इस्रायली अशा स्वरूपाचे आहेत, प्रो हमास अशा स्वरूपाचे आहेत. त्याचाच केवळ उल्लेख केला गेला, कुठेही भारतीय विद्यार्थ्यांविषयी स्पष्टपणे उल्लेख केला गेलेला नाहीये. पण हे ओव्हरऑल जो बॅन आहे हा आत्ताच तुम्ही वृषाली कदम तुमच्या ज्या संपादिका आहेत त्यांनी मुलाखत जी घेतली अमेरिकेतल्या रिपब्लिकन पक्षाच्या एका ज्येष्ठ नेत्याची, त्यांनी सांगितले की हा बॅन जो आहे हा लवकरच रिव्होक करण्यात येईल किंवा काढून टाकण्यात येईल. त्यामुळे मला असं वाटतं की या बाबतीमध्ये दोन्ही देशांचे जे संबंध असतात ते गेल्या 20 वर्षांपासून, तो डेमोक्रॅटिक असो किंवा रिपब्लिकन पक्ष असो, हे अत्यंत वृद्धिंगत होत आहेत.
जी
त्यामुळे कोणत्याही एक किंवा दोन निर्णयांमुळे कोणत्याही दोन्ही देशांच्या संबंधांवरती परिणाम होईल अशा प्रकारचे नाजूक संबंध हे नाहीयेत.
ठीक आहे. अगदी पटकन वेळेच्या मर्यादेमध्ये आपल्याला चर्चा आटोपती घ्यायची आहे. आपण एका मुद्द्याला आणखी स्पर्श करतोय. आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आहेत आणि समुपदेशक या नात्यानं परिचित असलेले नितेश कराळे सर आहेत. मला आधी देवळाणकरांना विचारायचं आहे की शैलेंद्रजी, सध्याच्या घडीला ट्रम्प आणि एलॉन मस्क या एकेकाळच्या घनिष्ठ मित्रांमध्ये सुरू झालेलं भांडण हे खरोखरचं भांडण आहे का चहाच्या पेल्यातलं वादळ आहे का बनाव आहे?
ज्या पद्धतीचे मतभेद आता स्पष्टपणे समोर येत आहेत त्यावरनं हे भांडण अत्यंत मूलभूत मुद्द्यांवरती आहे हे स्पष्ट होत आहे. खरं तर दोघांचे स्वभाव वैशिष्ट्य जवळपास सारखेच आहे. दोघे अति महत्वाकांक्षी आहे, दोघांनाही नेहमी चर्चेत राहायला आवडतं. आणि खरं तर एलॉन मस्क सारखा अति महत्वाकांक्षी व्यक्ती की ज्याला मंगळावरती पाय ठेवायचा आहे, ज्याचं एवढं प्रचंड मोठं साम्राज्य, इकॉनॉमिक एम्पायर एवढं मोठं आहे, त्या व्यक्तीचा केवळ राजकारणामध्ये प्रवेश नव्हता, त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पच्या माध्यमातून त्यांनी तोही प्रवेश केला. आता मूळ मुद्दा जो आला की आता डोनाल्ड ट्रम्प जे एलॉन मस्कच्या मदतीने राष्ट्राध्यक्ष झालेले होते, ज्याच्यात फार महत्वाची भूमिका एलॉन मस्कची होती, तेच आता अशा प्रकारचे निर्णय घेत आहेत की ज्यामुळे एलॉन मस्कचं जे एकूणच एम्पायर आहे त्याला खिंडारं पडायला लागले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे चीन संदर्भामध्ये जो महत्वाचा निर्णय बेसिकली इम्पोर्ट ड्युटीच्या बाबतीमध्ये डोनाल्ड ट्रम्पनी घेतला होता. एलॉन मस्कच्या जी टेस्ला गाडी आहे ती जगामध्ये सगळ्यात जास्त चीनमध्ये विकली जाते, हा पहिला मुद्दा होता. दुसरं महत्वाची ज्याच्यामध्ये मतभेद निर्माण झाले ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्पनी पहिले यांना सांगितलं की आपल्याला खर्च कमी करायचा आहे, कर्ज कमी करायचं आहे, आणि आता ट्रम्प यांनी प्रस्ताव ठेवला की मला मेक्सिकन वॉल बांधायची, त्यासाठी मला प्रचंड कर्ज घ्यायचं आहे.
जी ठीक,
तिसरा मुद्दा, अनेक अशी सरकारी कंत्राटं होती की जी एलॉन मस्कला मिळणं अपेक्षित, जी मिळाली नाहीयेत. त्यामुळे या दोघांमधले मतभेद आता उघडपणे स्पष्टपणे समोर येतात. याच्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे एलॉन मस्कला फार मोठी किंमत चुकवावी लागली आहे.
एलॉन मस्कचे शेअर 30% गडगडलेले आहेत. एलॉन मस्कच्या गाड्या ह्या विशेष करून टेस्लाच्या गाड्या ह्या युरोपियन बाजारपेठेमध्ये विकल्या जात नाहीयेत आणि याची फार मोठी किंमत त्यांना चुकवावी लागत असल्यामुळे ते आता ट्रम्पपासून स्वतःला अलिप्त करण्याचा, बाजूला करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
यातला एक मुद्दा पटकन अजून ठेवतो आपल्यासमोर, तो असा की तो म्हणजे एका नव्या राजकीय पक्षाची गरज आहे असं विधान मस्क यांनी समाज माध्यमामध्ये केलं आणि त्यानुसार चाचणी सुद्धा सुरू केली. तुम्हाला वाटतं का की खरोखरच एक वेगळा राजकीय पक्ष येऊ शकतो आणि त्याच्याही पुढे जाऊन अमेरिकेचं पक्षीय राजकारण त्रिपक्षीय बहुपक्षीय होऊ शकतं? माझ्याकडे वेळ मर्यादित आहे, 40 सेकंद आहेत फक्त.
प्रसादजी, ही शक्यता फार कमी आहे. जरी त्यांनी तिसरा पक्ष काढला तरी तो किती प्रभावी असेल हे सांगणं भयानक अवघड आहे. याचं कारण असं आहे की अमेरिकेच्या 200 वर्षांच्या इतिहासामध्ये अमेरिकेमध्ये द्विपक्ष पद्धती आहे, डेमोक्रॅटिक पक्ष आणि रिपब्लिकन पक्ष. याशिवाय कोणताही तिसरा पक्ष आतापर्यंत सत्तेमध्ये आलेला नाहीये किंवा सिनेट किंवा हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह मध्ये त्यांना प्रतिनिधित्व मिळालेलं नाहीये. पक्ष तिथं अनेक आहेत, मात्र त्यांना लोकांचं समर्थन किती प्रमाणामध्ये मिळेल हे एक अत्यंत महत्वाचा बाब आहे. त्यामुळे आयदर रिपब्लिक किंवा डेमोक्रॅटिक अशा स्वरूपाचा असेल.
जी
त्यांनी हा प्रस्ताव जो बोलून दाखवला, असा प्रयोग यापूर्वी ग्रीन पार्टीने केलेला होता, परंतु तो अयशस्वी ठरलेला आहे.
ठीक आहे, नितेशजींकडे पटकन जाऊयात. नितेशजी, वेळेची मर्यादा आहे, 30 सेकंदामध्ये उत्तर द्या. आत्ताच्या घडीला तुम्ही त्रयस्थ म्हणून जेव्हा दोन मित्रांमधलं हे भांडण पाहता, तुम्हाला काय वाटतंय त्यावर?
याच्यावर हेच वाटते की समोपचाराने याच्यावर तोडगा काढायला पाहिजे. आणि हार्वर्ड युनिव्हर्सिटीनं आपले काही मुद्दे मांडले आहे, ज्याच्यात त्यांनी सांगितलं आहे का आम्ही भारतीय विद्यार्थी किंवा परदेशातल्या विद्यार्थ्यांना लिगल एड देऊ, म्हणजे त्यांना जे काही कायदेविषयक मदत लागेल ती देऊ. आणि त्याच्यानंतर त्यांनी हे सांगितलं का जे विद्यार्थी आता फेडरल कोर्टानं तिथला निर्णय दिला का जे काही विद्यार्थी हार्वर्ड युनिव्हर्सिटी शिकत होते ज्याच्यावर बॅन आणला गेला, तर जे विद्यार्थी शिकत आहे त्यांना काही प्रॉब्लेम होणार नाही, पण नवीनसाठी सरकार काय डिसिजन घेईल हे सरकार ठरवल. त्याच्यामुळे सरकारनं दोन्ही सरकारच्या मध्यस्थीनं हा निर्णय सोडवायला पाहिजे मला असं वाटते.
ठीक आहे,
आणि आपले काही संबंध हे तसेच कायम ठेवायला पाहिजे.
ठीक आहे नितेशजी, वेळेची मर्यादा आहे. फक्त जाता जाता एक छोटीशी विनंती, तुमच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये काही सल्ला द्याल डोनाल्ड ट्रम्प यांना?
बरं. <laughs> हा, डोनाल्ड ट्रम्प यांना हे महत्वाकांक्षी व्यक्ती आहे आणि ते थोडस त्यांना म्हणजे संपूर्ण जगावर अमेरिकेचा जो ठपका आहे तो ठपका आपला पुन्हा तसाच राहिला पाहिजे आणि माझा इतिहास काहीतरी वेगळा लिहिला गेला पाहिजे, असे अति महत्वाकांक्षी आहे. आणि मग हे अति महत्वाकांक्षी लोक म्हणजे कुणीकडे यायचा रस्ता जाईल हे सांगता येत नाही. अति महत्वाकांक्षापोटी अमेरिकेचंच नुकसान करून बसू नये बस.
ठीक आहे, तुर्तास वेळ मर्यादेमध्ये चर्चा आटोपती घ्यायची आहे. आपण दोघंही मान्यवर चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.